तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आज आहे ना आपल्या डोलीचा दुसरा दिवस आहे. तर बघूया आज दुसऱ्या दिवशी आपल्या डोलीला काय काय मच्छी पडते ती. तर पहिला दिवस होता त्या दिवशी भरपूर अशा निवट्या भेटल्या आणि आजचा दुसरा दिवस आहे, तर आज पण आपण निवट्या पकडण्याच्याच आशेत आलोय. तर बघूया आपण की आपल्या आज डोलीला किती निवट्या भेटत आहेत ते. आणि ही आपली पहिली डोल आहे ना ती मामाने खाली गेले आणि बघूया आता ह्याच्यामध्ये देखील काय काय मच्छी आली ती. तर कचरा ह्याच्यामध्ये मंडळी भरपूर आहे, तर तो आता पहिला आपण आहे ना तो साफ करून घेऊ आणि बघू याच्यामध्ये काय काय आले. आणि तुम्ही बघू शकता मंडळी डोल खाली केली आणि पोसा बघा मंडळी, आणि पोशाची साईज बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी आहे, मस्त असा जिवंत पोसा आहे. ह्या बघा मंडळी दुसरा देखील पोसा भेटला आपल्याला. हा बघा, हा दुसरा आहे ना तो थोडासा छोटा छोटी साईज आहे याची, पण मात्र मंडळी बघू शकता तुम्ही, तुम्ही एकदम जिवंत असे पोसे भेटले आहेत. तर हे बघा मंडळी ह्याच्यामध्ये ना आता अजून एक आपल्याला खरबी देखील आहे. ही बघा, तर मंडळी असं जिवंत अशी मच्छी भेटायला सुरुवात झाली आपल्याला. अजून आपली पहिलीच डोल आहे, तर अजून बघूया आपल्याला पुढे अजून किती मच्छी भेटते ती. तर तुम्ही व्हिडिओ आहे ना आपला तो कंटिन्यू बघा, मी तुम्हाला दाखवतो मी की आपल्याला किती मच्छी भेटली ना ते. तर हे बघा मंडळी एक रावस पण भेटला आहे छोटासा. आणि आता ही डोल आहे ना ती मामाने वगैरे आहे ना ते साफ करायला सुरुवात केले. तर आता बघूया ह्याच्यामध्ये निवट्या आहेत की नाही ते. तर ह्या बघू शकता तुम्ही मंडळी निवट्या, ह्याच्यामध्ये निवट्या आहेत ना त्या भरपूर अशा निवट्या आहेत. हा कचरा पण तितका साफ करावा लागेल. तर हा कचरा साफ केला ना की तुम्हाला दाखवतो आपल्या शेवटी ना किती निवट्या राहिल्यात त्याच्यामध्ये. निवट्या बघा मंडळी, एक साईडचा कचरा आपण आहे ना तो साफ केला आणि निवट्या बघू शकता मंडळी, जबरदस्त निवट्यांचा पाऊस मंडळी आहे बघा, काम पच्चीस मंडळी आज जबरदस्त मंडळी. गोल बघा निवट्यांचा काय आहे, एक नंबर. तर तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला अजून किती निवट्या भेटत आहेत ते. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे व्हिडिओ येत असतात. तर मंडळी ही बघा आपली जी दुसरी डोल आहे ना ती पण आता आपण खाली गेले आणि आता ह्याच्यामध्ये पण बघूया आपण काय काय म मच्छी आहे ती. पहिल्या डोलीमध्ये अशा भरपूर अशा निवट्या भेटल्या, तर आता ह्या दुसऱ्या डोलीमध्ये पण बघू की आपल्याला निवट्या भेटतात की नाही ते. तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला आज किती निवट्या भेटल्यात ते. तर हे बघा मंडळी, मामाने डोल आहे ना ती साफ करायला सुरुवात केली आणि निवट्या बघू शकता तुम्ही मंडळी, दुसऱ्या डोलीमध्ये देखील भरपूर अशा निवट्या आल्यात. आणि निवट्या बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशा निवट्या आल्यात. आज काय दुसरी मच्छी मंडळी जास्त भेटत नाही आपल्याला, मात्र निवट्या भरपूर अशा येतात आज आपल्याला. तर आजचा दुसरा दिवस आहे आपल्या मंडळी निवट्यांचा मासेमारीचा आणि पहिल्या दिवशी देखील भरपूर भेटल्यात आणि आता आजचा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी देखील आहे ना मंडळी निवट्या तर भरपूर आल्यात आपल्या डोलीला. मस्त अशी बघा, बघू शकता तुम्ही निवट्या किती आल्यात ते, कारण कोणबट वगैरे आहे ना मंडळी ते आता काही जास्त नाही याच्यामध्ये, फक्त निवट्या आहेत ना त्या निवट्याच अशा भरपूर अशा निवट्या आल्यात. तर हे बघा मंडळी, मामाने वगैरे आहे ना ते पूर्णपणे साफ करून घेतलं आणि याच्यातले जे निवट्या वगैरे होत्या ना ते आपण काढून घेतल्या जबरदस्त. आणि बघू शकता मंडळी तुम्ही, अर्धी बादली आपली आहे ना ती भराय भरली निवट्यांनी, दोन डोलीनेच आपली अर्धी बादली भरली. तर ही बघा मंडळी, मामाने वगैरे आहे ना आपली ती तिसरी डोल देखील खेचायला सुरुवात केली आणि आता आपली जी तिसरी डोल आहे ना तिच्यामध्ये पण आपल्याला बघायचं आहे की किती मच्छी आली ती. तर ही बघा मंडळी, मामा मामाने ते खेचली, कारण तिसरी डोल आहे ना ती भरपूर भरले आणि ह्याच्यामध्ये देखील कचरा तितकाच असेल. तर हे बघू शकता तुम्ही मंडळी, कचरा भरपूर आहे मात्र ह्याच्यामध्ये मासली पण तितकीच आहे. तर तुम्ही ही बघा मंडळी, डोल खाली गेली आणि खाली केल्या केल्या करपाला बघू शकता, मस्त अशी करपालीची साईज भेटली. आणि हा बघा मंडळी एक पोसा, मस्त मंडळी आज काम पच्चीस मंडळी, आज पोसा दोन पोसे तर आपल्याला भेटलेले पहिल्या डोलीमध्येच. आणि हा बघा मंडळी, तिसऱ्या डोलीमध्ये देखील एक पोसा आला. मात्र पोशाची साईज बघू शकता तुम्ही मंडळी, एक नंबर मंडळी साईज आल्यात आणि एकदम जिवंत आहेत. हा बघा, बघू शकता मंडळी तुम्ही, एक नंबर मंडळी पोसा बघा काय आहे, जबरदस्त मंडळी. आज डोलीवर काम पच्चीस झाल्या मंडळी, आज जबरदस्त भेटले मावरा. आणि मंडळी बघू शकता तुम्ही, आपली जी तिसरी डोल आहे त्या तिसऱ्या डोलीमध्ये देखील निवट्या आल्यात ना, त्या भरभरून निवट्या आल्यात आणि डोल भरून निवट्या आल्यात. ह्या बघा निवट्या बघा मंडळी, सगळ्या निवट्या झाल्यात आज, जबरदस्त असे निवट्या भेटल्यात मंडळी. हे बघा निवट्या बघू शकता तुम्ही मंडळी, हे बघा जबरदस्त. आणि डोल आहे ना अजून ती पूर्णपणे आपली साफ पण नाही गेली. आणि निवट्या बघा तुम्ही जबरदस्त, अजून भरपूर अशा निवट्या आहेत. तर बघू आपण आज की आपल्याला आज किती निवट्या भेटत आहेत ते. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शॉर्टपर्यंत नक्की बघा.
तर मंडळी आपले तिन्ही पण डोल आहेत ना त्या साफ करून झाल्यात आणि तीन डोलीमध्ये तुम्हाला किती मच्छी भेटली ना ती दाखवतो. ही बघा एक चिंबोरी पण भेटली होती आपल्याला, मस्त अशी अर्धा किलोच्या आसपास चिंबोरी भरेल ती. आणि हे बघा मंडळी पोसे बघा, कोणबट आहे ना ते कमी प्रमाणात आहे मंडळी आपल्याला, मात्र पोसे बघू शकता तुम्ही. आपल्याला जे तीन पोसे भेटले भेटलेले आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हे बघा मंडळी तीन बघा कशा आहेत मंडळी, जबरदस्त असे आहेत. आणि ही बघा मंडळी जी आपल्याला चिंबोरी भेटलेली ना ती आता आपण बांधून घेऊ. मस्त अशी चिंबोरी आहे मंडळी, वजन वजनदार चिंबोरी आहे, भरलेली आहे आणि अर्धा किलोच्या आसपास मंडळी ही चिंबोरी भरेल अशी चिंबोरी आहे मस्त अशी. तर हे बघा मंडळी मामाने आहे ना ती बांधायला सुरुवात केली आता. तर हे बघा ही जी चिंबोरी आहे ना ती आता आपण बांधून ठेवू. हे बघा मंडळी चिंबोरी बघू शकताय तुम्ही मंडळी, जबरदस्त अशी चिंबोरी आहे मंडळी, एकदम भरलेली चिंबोरी आहे. हे बघा मामाने आहे ना ती चिंबोरी बांधून घेतली आता ती पूर्ण. तर मंडळी आपला ना आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तर मंडळी आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.